शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी मित्र सुदर्शन. चला शेती करूया आपल्या आवडते युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण वेगवेगळ्या भाजीपाला पिकासाठी असेल रेन पाईपचा वापर करतो. म्हणजे जसं जसं वाटाणा असेल, कोथिंबीर असेल, आपली भाजीपाला म्हणजे शेपू असेल, मेथी असेल, त्याच पद्धतीने भुईमुग असेल, यामध्ये आपण रेन पाईपचा वापर करतो. आणि त्यामध्ये जर रेन पाईप बघितलं तर वीस एम एम आहे, बत्तीस एम एम आहे, चाळीस एम एम आहेत, अशा वेगवेगळ्या पाईप वापर करतो. पण यामध्ये एक गोष्ट बारकाव्याने लक्षात घेणं गरजेचं आहे की रेन पाईप वापर करत असताना कोणत्या पिकाचा करायचा आहे आणि ती जी जोडणी असेल किंवा अंतरणं असेल कोणत्या ठिकाणी टाकणं अत्यंत गरजेचं आहे, ह्याबद्दल आपण आजची माहिती बघणार आहे. का तर जर रेन पाईप तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने टाकली तर त्याचा तोटा तुम्हाला सुरुवातीच्या काळात अजिबात येणार नाही, पण याचा तोटा आपल्याला नंतर म्हणजे ज्यावेळी आपलं जे पीक असेल ते मोठं झालं असेल आणि ज्यावेळी फ्लॉवरिंग असेल, सेटिंग स्टेज असेल, तोडणी स्टेज असेल, ह्या काळात त्याचा तोटा होणार आणि ह्यामुळे आपल्याला जे पण उत्पादनावर त्याचा मोठ्या प्रमाणात तोटा होतो आणि जे उत्पादन हाती येणार आहे ते आपल्याला कमी होतं, त्यामुळे जे शेतीमधून फायदा होणार आहे तो कमी होतो. तर यासाठी कोणत्या चुका होतात आणि काय केलं पाहिजे ही सविस्तर माहिती आज आपण आजच्या भागामध्ये बघणार आहे. अजून जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटनही प्रेस करा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो,
इथं पाठीमागं बघा की वाटाण्याची पेरणी केलेली आहे, यामध्ये गोल्डन कंपनीची गोल्डन सीड्सची पेरणी झालेली आहे. तर यामध्ये काय केलेलं आहे की इथं बत्तीस एम एमच्या रेन पाईपचा वापर केलेला आहे. आता इथं बघा की दोन्ही रेन पाईपच्या मध्ये दहा फुटाचं अंतर ठेवलेलं आहे, म्हणजे ही पाईप पाच फूट या बाजूला पाणी टाकणार आणि ती पाईप पाच बा पाच फूट त्या बाजूला पाणी टाकते, असं दहा फुटाचं अंतर आहे. तर यामध्ये एक प्रॉब्लेम काय होतोय की बरेच शेतकरी मित्र काय करतात की पूर्ण सफाईला वाटाणा पेरणी करतात. आता इथं सुद्धा पेरणी छान झालेली आहे, उगवण क्षमता चांगली आहे, सुरुवातीच्या काळात आपल्याला काही अडचण येत नाही, पण अडचण कुठे येते ते तुम्हाला सांगतो. तर इथं बघा की आता ह्या इथं पेरणी झालेली आहे आणि ह्यात जर रेन पाईप बघितली तर पूर्ण पाट म्हणजे जो आपला सारटा आहे त्या सारट्याच्या मध्ये रेन पाईप पडलेली आहे. तर ह्याचा तोटा आत्ताच्या घडीला काही सुद्धा नाही, का तर पीक लहान आहे. ज्यावेळी हाच वाटाणा उंचीने एवढा होईल, एक फुटाच्या आसपास येईल, त्यावेळी काय होणार आहे की ह्याच्या वरती वाटाणा पडणार, ह्या पाईपाच्या वरती सगळा. त्यामुळे जे येणारं पाणी आहे ते पाणी त्या बाजूला आणि ह्या बाजूला जे पाच पाच फूट टाकणार आहे त्याचा टाकण्याची क्षमता कमी होणार, ते दोन फुटावरच येऊन पडणार. त्यामुळे बाजूचं जे पीक आहे त्या पिकाला पाणी पुरणार नाही आणि पाणी पुरणार तर त्याचे जे उत्पादनात घट होणार, ते वाळून जाणार शेंगा. आणि मधल्या वाटाण्याचं काय अडचण येणार की तिथं जास्त प्रमाणात पाणी पडणार आणि तिथं जास्त पाणी झाल्यामुळे काय होणार की तिथले शेंगा सडणार. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय आहे की तुम्ही ज्यावेळी तुम्हाला अशा पिकामध्ये रेन पाईप वापरायचे आहे की जिथं पिकाची उंची वाढणार आहे त्या ठिकाणी काय करणं गरजेचं आहे. आता इथं बघा, इथं पेरणी केलेली आहे, तर पेरणी करून हा जो भुंडा सुटलेला आहे मधी, जो ढोंबा म्हणतो आमच्याकडे, तो मातीचा ढोंबा आहे, त्या ढोंब्यावरती अशा पद्धतीनं लॅटरल आपली पाईपाची टाकणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे काय होणार आहे की आता इथं जी काकरी आहे ह्या काकरीचा वाटाणा जरी एवढा वाढला आणि त्या जरी वाढला तरी ह्याचं पाणी जे निघणार आहे ते दोन्ही बाजूने व्यवस्थितरित्या पडणार आहे. त्यामुळे काय होतंय की ह्या पाईपो एकतर वाटाण्याची जी वेल आहे ती पडत नाहीत, त्यामुळे पाणी व्यवस्थितरित्या दोन्ही बाजूला पडते. त्यामुळे एक गोष्ट तुम्ही बारकावे लक्षात ठेवा की कधीही रेन पाईप शेतीमध्ये वापर करत असताना जो पण आपण पेरणी करणार आहे ती शक्यतो सारट्या पद्धतीने पेरणी करायची. पाच फुटाचे सारटे पाडायचे आणि त्या सारट्यावरती जो ढुंबा सुटतोय त्या ढुंब्यावरती ती रेन पाईप टाकायची. त्यामुळे काय होणार की आपल्याला जे पाणी पडणार आहे ते सुरुवातीपासून पेरणी केल्यापासून ते हार्वेस्टिंग संपेपर्यंत पाणी एक समान पडणार आहे आणि ह्याचा फायदा आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्या उत्पादनावर होणार आहे आणि जे पण आपल्याला शेतीतून मिळणारं उत्पादन आहे ते मोठ्या प्रमाणात नक्कीच मिळणार आहे. तर ही होती आजच्या या रेन पाईप विषयीची माहिती. ही माहिती आपल्याला कशी वाटली मला नक्की कमेंट करा. ही जर माहिती आपल्याला आवडली असेल तर नक्कीच आजच्या या व्हिडिओसाठी एक लाईक तर झालाच पाहिजे. आणि हो, ही सर्व माहिती आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचू द्या यासाठी जो शेअर बटन आहे ते शेअर बटनवर क्लिक करून जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटनही प्रेस करा. चला तर मग लवकरच भेटूया की अजून एका व्हिडिओत अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.